अमरावतीच्या औद्योगिक वसाहतींमध्ये उद्योग उभारण्याच्या दृष्टीने लागणारे सर्व नैसर्गिक व भौतिक संसाधने उपलब्ध आहेत. म्हणजेच औद्योगिकरणाला चालना देण्यासाठी पोषक स्थिती अमरावतीमध्ये असून सुद्धा अमरावती जिल्हाच नव्हे तर पूर्ण विभागच उद्योगांमध्ये मागासलेला आहे. केंद्र शासनाच्या स्टार्टअप इंडियाच्या माध्यमातून देशात तसेच महाराष्ट्र राज्यात लघु, सूक्ष्म व मध्यम उद्योगांना भरभराटी मिळत असताना अमरावतीच्या बाबतीत मात्र दुर्लक्ष होत असल्याने अमरावतीच्या औद्योगिक क्षेत्रात मोठी पिछेहाट झाल्याने अमरावतीचे दरडोई उत्पन्न हे महाराष्ट्रात सर्वात कमी आहे. अमरावती जिल्ह्यातील उद्योगांची स्थिती अत्यंत चिंताजनक आहे. शासनाने अमरावतीमध्ये उद्योगांच्या बाबतीत ज्या काही यंत्रणा उभ्या केल्या आहेत, त्या पुढे जाण्यासाठी आज शासनाने एक सुयोग्य धोरण ठरविण्याची नितांत गरज असल्याचे अभ्यासपूर्ण विवेचन आमदार संजय खोडके यांनी राज्य विधिमंडळात मांडले. त्यांनी सभागृहात अमरावतीच्या औद्योगिक विकासावर भाष्य करीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच शासनाचं लक्ष वेधून अमरावतीचा औद्योगिक अनुशेष, कारणे आणि उपाययोजना या संदर्भात विस्तृतपणे चर्चा केली आहे.
मोठ्या उद्योगामध्ये जर आपण आज विचार केला तर आमच्या इथं एक मेगा टेक्स्टाईल पार्क आपण आलेला आहे PM मित्रामध्ये, जो पंतप्रधान मोदी साहेबांनी देशातल्या 7 राज्यामध्ये मेगा टेक्स्टाईल पार्क दिला. आता अमरावतीचा मेगा टेक्स्टाईल पार्क आला आहे, त्याचे जमिनीचे रेट जर आपण पाहिले तर आमच्या इथं स्टेटचा टेक्स्टाईल पार्क आहे त्याचे रेट 240 आहे आणि याचे रेट 500 रेट. आता हा जो भावाचा तफावत आहे, ही जर भावाची तफावत खऱ्या अर्थानं त्याला त्या मेगा टेक्स्टाईल पार्कला तुम्हाला एक अभ्यास करण्यासाठी एखादी PMC नेमावं लागेल की आपल्या देशामध्ये ज्या 7 इंडस्ट्री मेगा टेक्स्टाईलचे प्रोजेक्ट दिले ते 7 राज्य त्या त्या राज्यामध्ये त्या मेगा टेक्स्टाईल पार्कला जमिनीचे काय भाव आहे, त्यांना वीज काय दरानं देऊन राहिले, त्यांना GSTमध्ये काही सवलत आहे का, त्यांना अदर कोणत्या याच्यात सवलत आहे का, ते जर अभ्यास करून मग त्याप्रमाणे आपण नियोजन केलं तर हा एवढा मोठा टेक्स्टाईल पार्क खऱ्या अर्थानं पुढं जाईल. नाहीतर हा 1000 हेक्टर त्याची जागा घेतलेली आहे. आता 1000 हेक्टरमधला हा जर पार्क जर त्याच्यावर लक्ष दिलं नाही तर खऱ्या अर्थानं त्याचा काही उपयोग होणार नाही. पंतप्रधान महोदयांनी दिलेला जो टेक्स्टाईल पार्क आहे तो तसाच राहील.
खोडके साहेब, तुम्ही दोन महत्त्वाचे मुद्दे अतिशय विदर्भाच्या दृष्टीनं महत्त्वाचे मांडलेले आहेत. त्याच्यामध्ये भारत डायनॉमिक्स असेल किंवा रेमंड्स असेल किंवा मेगा टेक्स्टाईल पार्क असेल, या संदर्भामध्ये तुम्ही भूमिका मांडली. मी एकच त्या ठिकाणी सांगतो की तुमच्या सगळ्यांची मागणी होती की मेगा टेक्स्टाईल पार्कला जो 1300 रुपये स्क्वेअर मीटरना आम्ही रेट दिलेला होता तिथे उद्योजक येत नव्हते, म्हणून तुमच्या सगळ्यांच्या मागणीनं माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही 1300 स्क्वेअर मीटरचा भाव हा 600 स्क्वेअर मीटरवर आणला आहे. त्याच्यामुळे PM mega textile park देखील आता चांगल्या पद्धतीनं तिथं विकसित होईल अशी आमची सगळ्यांची भावना आहे.